नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं आपला यूट्यूब चॅनल प्रॅक्टिकल शेतीमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण तुम्हाला ओळख देणार आहे गळफांदी आणि फळफांदी. म्हणजे गळफांदी आणि फळफांदी याची ती म्हणजे ओळखायची कशी आणि गलतीने आपली कशी फळफांदी कट झाली नाही पाहिजे, फक्त गळफांदीच कट झाली पाहिजे. आणि मित्रांनो, दादा लाड पद्धतीने जे प्लॉट करत असतो आपण, कारण झाडाची संख्या वाढत असतो, कारण 3 बाय एकर प्लॉट वाढत असते, त्यासाठी आपल्याला गळफांदी काढणं खूप महत्त्वाचं असते. त्यासाठीच आपण तुम्हाला ओळख कशी करायची, गळफांदी कशी ओळखायची, फळफांदी कशी ओळखायची आणि कशी कट करायची हे आज आपण पाहणार आहोत. तर चला आपण लाईव्ह तुम्हाला दाखवणार आहे झाडाची संख्या. हे झाड पाहू शकता तुम्ही. तर मित्रांनो, हे पाहू शकता तुम्ही, ज्या एक मिनिट, ज्या फांदीला सगळ्यात पहिले पातं येते, हे पाहू शकता तुम्ही, ते पातं आलेलं आहे. आपला प्लॉट एका महिन्याचा झालेला आहे, 17 जूनची आपली लागवड आहे. पहिल्या फांदीला पातं आलं ती फळफांदी, आणि ही जे खालची तुम्ही फांदी पाहू शकता हिला पान आलं, याचा अर्थ ही काय गळफांदी. त्याचे पाने जे असतात ना मित्रांनो, हे काढून टाकायचे, कारण या पानाला काय असते, आता हे जे पानं असतात जे वयस्कर होतात हे फक्त अन्न जमा करायचं आणि अन्न खायचं काम करतात. त्यासाठी खालचे पानंही कट केले तरी चालतात. आणि हे ही तुम्ही पाहू शकता, ही गळफांदीच आहे, हिला पहिले पान आलेलं आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात पहिले सोपी गोष्ट सांगू तुम्हाला की समजा आता ही जी फांदी आहे आपली, ही जे फांदी आहे याला पहिला पात आलेली आहे, याच्या वरच्या फांद्या जे येणार आहेत सगळ्या आपल्याला फळफांद्या येणार आहेत, आणि याचे जे खालच्या फांद्या आहेत हे सगळ्या गळफांद्या आहेत. तर मित्रांनो पाहू शकता तुम्ही, एवढं झाड आपलं रिकाम होते. तर शेतकऱ्याला काय वाटते की बा एवढा मोठा जर आपण याची काळजी जर नाही घेतली तर काय होते, हे जे फांद्या असतात गर्दी करतात. आणि आता या झाडाचं फक्त एक महिना झालेला आहे, तुम्हाला तर माहिती आहे याची वाढ किती होणार आहे. त्यासाठी आता जर आपण कट केलं तर हे खाणारा अन्नद्रव्य जे असते या झाडाला मिळणारा फांद्याला किंवा याला, ते सरळ आपलं हे अन्नद्रव्य आता कुठं जाणार आहे, फळफांद्याला मिळणार आहे. आणि फळफांद्याला जर मिळालं तर हे फळफांद्या काय आता मजबूत होणार आहे आणि जास्तीत जास्त अन्नद्रव्य याला भेटल्यामुळं आपल्याला उत्पन्न वाढणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता प्लॉट किती मोकळा वाटते. आता दुसरं झाड पाहू शकता तुम्ही, आता हे आता या झाडात आणि या झाडात फरक पाहू शकता कसा आहे. तर मित्रांनो, याच्या काही आपण फांद्या पाहणार आहोत. हे पाहू शकता, हिला पहिलं पान आहे, ही काय झालं फळफांदी झाली, गळफांदी झाली. आणि हिला पहिले पात आलेलं पाहू शकता तुम्ही. तर हिला पहिलं पात म्हणजे ही झाली फळफांदी, आणि हिला पात नाही म्हणजे ही गळफांदी. आणि इथून वरचं जे तुम्ही तुम्हाला दाखवतो लाईव्ह जाता पहा, हे फळफांदी आहे, बरोबर आहे. याच्या वरच्या फांद्या सगळ्या फळफांद्या येणार आहे, कारण तुम्ही पाहू शकता हे पहा, याला पात आलेलं आहे, दिसत असेल. आणि काही काही छोटे असल्यामुळे याला छोटे पाते असतील, हे पाता आलेले आहे. आता इथून जे खालचे जे फांद्या असतात मित्रांनो, हे जे फांद्या असतात गळफांद्या, हे खाली फक्त 2 ते 4 येतात. आता तुम्ही दाखवतो तुम्हाला मोजून, ही एक, ही 2, ही तिसरी इथून येणार होती, तीन फांद्या. आणि खालचे पानं जे असतात हे बिलकुल कट करून टाकायचे, म्हणजे येणारा रोग जे असते. आता बा एवढी मोठी फांदी येणारा अन्नद्रव्य बरंच खाल्लेलं आहे. त्यासाठी मित्रांनो आता एक महिना झालेला आहे, अजून म्हणजे 5-6 दिवसानं आपल्याला हे सगळं क्लिअर दिसणार आहे की हे जे पाते असतात का नाही सध्या लहान असल्यामुळं आपल्याला एवढं लक्षात येत नाही. आणि मजूर जर लावले आपण तर ते काय करतील, कधी कधी हे आपल्या फळफांद्या कापून टाकतील. त्यासाठी अजून 4-5 दिवस थांबा आणि त्याच्यानंतर आपली लवकरात लवकर जर केलं मित्रांनो तर हे जे आपण अन्नद्रव्य जे वाया जाणार आहे ते जात नाही आणि त्याच्यानंतर आपल्या प्लॉटमध्ये गर्दी होत नाही आणि गर्दी जर झाली नाही तर बिलकुल आपल्या याच्यावर बिमारी येत नाही. तर सगळ्यात तुम्हाला दुसरा फरक हे सांगतो मित्रांनो की याचं कारण फायदा काय, कारण ह्याचे खालचे पानं असतात हे जाळे पाहू शकता, याच्या खाला कीटक जास्त लपतात, कारण पाहू शकता तुम्ही याच्या खाला कीटक जास्त लपतात. आणि याचा कलर पाहू शकता तुम्ही या पानाचा आणि वरच्या पानाचा. वरच्या पानावर कीटक नसल्यामुळं हे मुलायम आहेत, पाहू शकता तुम्ही, असं दाबलं तरी मोडत नाही काय नाही. आणि खालचे पानं कडक झालेले असतात, याच्यामुळे याच्या खाली कीटक लपतात. आणि हे जर आपण कट केले तर आपला फवारणीचा खर्च बराच कमी होते. याचे कलरच आपल्याला दिसतात की हे दुखी रोगी असतात आणि हे अन्न खायचे काम करतात, अन्न जमा करायचे काम करतात. त्यासाठी मित्रांनो काहीच नाही, जे आपण मजूर लावतो, आता सध्या निंदन जर तुमचं चालू असेल, खुरपणी चालू असेल तर बिंदास काय करा, हे अशा फांद्या कापून टाका. आणि आता जरी आपल्याला वाटलं, हे पाहू शकता तुम्ही, आता ही इथपर्यंत ही फळगळफांदीच आहे, तर ही फांदी कट केली, ही ही फळफांदी आहे, ही पहिलं पाता आलेलं आहे. तर मित्रांनो सगळे आपल्याला काय करायचं आहे, गळफांद्या कट करायच्या आणि फळफांद्याच ठेवायच्या, म्हणजे गर्दी होणार नाही, रोगराई कमी होईल, आपला फवारणीचाही खर्च कमी होते आणि त्याच्यानंतर आपला प्लॉट मोकळा असल्यामुळं बिमाऱ्या कमी येतात आणि अन्नद्रव्य जे या फांद्या जे खाणार होते गळफांद्या, तर हे सगळं अन्नद्रव्य आता कुठं जाणार आहे, आपल्या फळफांदीला जाणार आहे आणि त्याच्यामुळं आपलं उत्पन्न नक्कीच वाढणार आहे. या फांदीची साईज वाढते आणि सगळं अन्नद्रव्य भेटल्यामुळं आपल्या बोंडाची साईज वाढते. अशा प्रकारे ते मित्रांनो सोपं आहे. आता एक झाड पाहू शकता तुम्ही, काय करायचं सरळ सरळ पहिले काय करायचं, पातं पाहायचं, पहिली फांदी पाहायची, त्याच्यानंतर दुसरी फांदी खाला दिसली की पानावाली तर सरळ तिथून खालच्या फांद्या कट करायच्या, काहीच विचार करायचा नाही. आणि आता सध्या जर तुम्ही केलं तर हाताने होते आणि जर हे जर फांद्या मोठाल्या झाल्या तर तुम्हाला मग कटर लागते. गेल्या वर्षी आपल्याला लेट झालतो त्याच्यामुळे आपण कटरचा वापर केला. आता जर आपण म्हणत सत्तर सरळ सरळ आपण हाताने याला कट करू शकतो. पाहू तुम्ही किती सोपं काम आहे. हे बाई याला पातं नाही तर सरळ इथून काय करायचं, सरळ खालचे हे सगळ्या खालच्या फांद्या कट करायच्या, हे पानं वगैरे सगळे काढून टाकायचे, कारण जे खालचे पानं तुम्हाला मी सांगितलेच आहे, कारण ते अन्न जमा आता करायचं काम संपलं द्यायचं, आता अन्न खायचं काम करतात आणि रोगराई जास्त आणतात. आणि वरचे पानं तुम्ही पाहू शकता मुलायम आणि सगळं काय, खालचे पानं तुम्ही हे पहा, हे पान आता आपल्याला अन्न जमा करत नाही, अन्न खायचं काम करते आणि बिमारी आणायचं काम करते. जसा वयस्कर माणूस असते ते काय करते, कमाई कमी आणि दवाखाना जास्त करायला लागते त्याचा, तशा प्रकारचा हा प्रकार आहे. तर त्यासाठी काय करा मित्रांनो, काळजी घ्या. आणि आता एक महिना झालेला आहे आपल्या प्लॉटला, तर 35 अजून 5-6 दिवसानंतर तुम्हाला सगळं काय क्लिअर दिसते. आणि त्याच्यामुळे 35 दिवसाला ते 40 दिवसात जर आपण गळफांद्या कट केल्या तर बिलकुल आपला फायदा होते. आणि आता गळफांद्या आपण अजून 5-6 दिवसांना याच्या कट करणार आहे, त्याचा मी तुम्हाला व्हिडिओ लाईव्ह देणारच आहे. त्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे शेतकऱ्याचं उत्पन्न आपल्याला वाढायचा उद्देश आहे. आणि व्हिडिओ जर आपले आवडत असतील तर लाईक करा. धन्यवाद.